बरोबर आपण बघितलं तर या ठिकाणी कादंबरीचं कथानक जे तर ते देखील आपल्याला या ठिकाणी समजून घेता येईल. आता रारंग ढांग ही कादंबरी जी आहे तर हिमालयाचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये च्या वर्णन जे या ठिकाणी आलेलं आपल्याला लक्ष दिसून येईल. आणि त्या ठिकाणी असणारे रस्ते, त्या ठिकाणी उंच उंच असणारे कडे, हिमालय परिसर या सगळ्या गोष्टींचं वर्णन या कथानकामध्ये जे लेखकाने केलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारे रस्ते, त्या ठिकाणी बांधले जाणारे रस्ते या सगळ्या गोष्टींचं वर्णन जे आहे ते या कथानकामध्ये केलेलं आहे. ते कशा स्वरूपाचं आहे त्याचं वर्णन आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. प्रस्तुत कादंबरी ही प्रभाकर पेंढारकर यांनी लिहिलेली असून हिमालयातील रारंग ढांग या डोंगराच्या कुशीतील वेगळं जीवन वास्तव आपल्यासमोर एखाद्या चित्रपटाप्रमाणे पुढे पुढे सरकत जाते. माणसांना आणि यंत्रांना थकवणारी ही उंची, विरळ ऑक्सिजन, विलक्षण थंडी, लहरी निसर्ग, खूप बर्फ, अकल्पित लँडस्लाइड्स यामध्ये येणाऱ्या अडचणी या सर्वांचा मानवी मनावर किती आणि कशा प्रकारचा परिणाम होतो याचे वर्णन ही कादंबरी करते. भारतीय सैन्यातील कमालीची शिस्त जागोजागी स्पष्ट होते. इंजिनिअरिंग विभागाचा मेजर जनरलच्या हुद्द्याचा अधिकारी हा बॉर्डर रोडचा प्रमुख डायरेक्टर असतो. प्रकल्पाचा एक प्रमुख इंजिनियर आणि त्याच्या हाताखाली अनेक ठिकाणी चाललेल्या या रस्त्यांच्या देखरेख करण्यासाठी वेगवेगळ्या फोर्स उभ्या केल्या जातात. सैन्यातील जवान काम करतात, त्या व्यतिरिक्त आजूबाजूच्या भागातले लोकल लेबर कामावर सहभागी करून घेतले जातात. अनेक व्यक्तींच्या माध्यमातून ही कादंबरी पुढे सरकते. जवानाच्या मनाची अवस्था, अधिकाऱ्यांची शिस्तप्रियता येथे दिसून येते. सतलज नदीचा प्रवाह आणि पर्वताच्या पहाडाच्या नाकमोडी वळणातून वाहणारे धबधबे, अरुंद रस्ता, खाचखळगे, हादरे, त्यातून चालणारी वाहने, विश्वास मेंदळे ह्या तरुण इंजिनियरची कहाणी या कादंबरीतून व्यक्त होत जाते. ही कादंबरी बॉर्डर रोडच्या कामापासून सुरू होते. ज्ञानचंद नावाचा गाडी ड्रायव्हर विश्वनाथला प्रश्न विचारतो, जब आदमी मर जाता है तो उसका क्या रहता है? आणि तोच उत्तर देतो की त्या माणसांची राहते यादगारी, एक असा चौथरा, त्यावर सफेद अक्षर. अशा प्रकारे सैन्यातील जवानांच्या जीवनाचे वास्तव चित्र या कादंबरीतून व्यक्त होत जाते. निसर्ग आणि माणसातील ही रस्सीखेच सतत सुरू राहते. याचे वर्णन कादंबरीतून दृश्य स्वरूपात येते. कर्नल याचबरोबर आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी सिव्हिलियन ऑफिसर आणि आर्मी इंजिनियर यामधील फरक लेखकाने नेमकेपणा या ठिकाणी टिपलेला आपल्याला दिसून येईल. सिव्हिल अधिकाऱ्यांपेक्षा आर्मीमधील इंजिनियर हे चांगल्या प्रकारे काम करतात, कारण त्यांची कोणतीही परिस्थितीत काम करण्याची तयारी असते. तसेच कोणत्याही ठिकाणी ते शिस्तीत काम करतात. ते शरीराने आणि मनाने अतिशय कणखर असतात. हिमालयासारख्या थंड आणि पहाडी प्रदेशात यंत्राप्रमाणे काम करण्याची त्यांची तयारी असते.
तसेच समोर येणाऱ्या कोणत्याही प्रसंगांना आणि परिणामांना सामोरे जाण्याची त्यांची तयारी असते. त्या तुलनेत सिव्हिल इंजिनियर इतके तयारी नसतेच. याकडेही लेखकाने लक्ष वेधले आहे. पहिल्याच दिवशी विश्वनाथ मेंदळे मेसमध्ये बिना टाय लावता आल्याने मेजर बंबाने आर्मीमधील नियमांची आठवण करून दिली. तेव्हा विश्वनाथ मेंदळे आणि मेजर बंबा यांच्यात शाब्दिक चकमक झालेली दिसते. यामधून लेखकाने आर्मीमधील यांत्रिक काटेकोर जीवनाचा परिचय करून दिला आहे. हिमालयाच्या परिसरातील नागमोडी वळणाने गाडी चालवताना हाताच्या मुठीत जीव घेऊन जावे लागते, कारण या नागमोडी वळणाने गाडी चालवताना डोंगर कपारीवरील एखादा दगड कोसळून गाडीवर पडू शकतो किंवा गाडी खोल दरीतूनही कोसळू शकते. अशी येथील भौगोलिक परिस्थिती असल्याचा निर्देश लेखकाने केला आहे. या परिस्थितीत अशा घटना घडल्या असल्याचा उल्लेख लेखकाने या ठिकाणी केलेला दिसून येतो. त्याचबरोबर सतलज नदीच्या दोन्ही बाजूंना उंच आकाशाला भिडलेल्या कड्यांना हिमालयाच्या भागात ढांग असं म्हटलं जातं. पूर्वी हिंदुस्थान तिबेट रस्ता ह्या ढांगाच्या वरच्या भागातून गेलेला होता, मात्र अनेक वर्ष तो वापरला गेला नाही, त्यामुळे तो रस्ता निकामी झाला. पूर्वीची भारत तिबेट सीमारेषा म्हणजे आताची भारत व चीनची सीमारेषा या भागामधून जाते. या दोन्ही देशांना ही रेषा वेगळी करते. हाच तो रारंग ढांगचा परिसर. या परिसरात आर्मी हेडक्वार्टर्सच्या माध्यमातून रस्ते बनवण्याचे कार्य सुरू आहे. मात्र लेखक सांगतो की गव्यापेक्षा सहस्रपटीने अवाढव्य, बलवान, मस्त आणि स्वतःमध्ये हरवलेला रारंग ढांग या माणसाकडे पाहायलाही तयार नाही. अशा वर्णनामधून रारंग ढांगचे चित्र आपल्या डोळ्यासमोर उभे केले जाते. रारंग ढांग या परिसरात रस्ते नव्हते तेव्हा साखर, डाळ, तांदूळ, मीठ अशा पदार्थाची ने आण करण्यासाठी बकऱ्यांचा वापर केला जात असे. एका बकरीच्या पाठीवर 10 ते 15 किलोचं वजन दिले जात असे. हिमालयाच्या दूरवर पसरलेल्या विरळ वस्तीच्या खेड्यात हा माल पोहोचवला जाई. यावरून आपल्याला या परिसरातील सोयीसुविधांचा परिचय येतो. दुर्गम भागातील माणसे अशा या परिस्थितीत आहेत त्या साधनांचा वापर करताना दिसतात. यांचे दर्शन लेखकाने घडविले आहे. सतलज नदीचे वर्णन करताना लेखक सांगतो की रात्रीच्या शांत वातावरणात स्वतःचीच एखादी धून गुणगुणावी तसा सतलजचा आवाज ऐकू येतो. अस्पष्ट अशा चंद्रप्रकाशात तिच्या प्रवाहातील मधूनच चकाकणाऱ्या शुभ्र लाटा दिसतात. अशा प्रकारचे सतलज नदीचे रात्रीचे सौंदर्य लेखकाने या ठिकाणी रेखाटलेले आहे. एकूणच आपण जर बघितलं तर विश्वनाथ हा जो या ठिकाणी हे पात्र जे त्या ठिकाणी लेखकाने सांगितलेलं आहे, विश्वनाथ आपल्या त्या ठिकाणी काम करत असतो इंजिनियर म्हणून. तर विश्वनाथ आपल्या कामाशी प्रामाणिक आहे, त्यामुळे सिव्हिल इंजिनिअरिंग असूनही झोकून देऊन प्रामाणिकपणे काम करताना दिसतो. रारंग ढांगचा संपूर्ण परिसर पाहण्यासाठी तो सतलज नदी ओलांडतो, ढांगच्या परिसरासमोर येऊन उभा राहतो, रस्त्याच्या आखणीसाठी काढलेल्या पांढऱ्या ठिपक्याचा वेध घेतो, इंजिनिअरिंग टेलिस्कोपमधून तो बारकाईने पाहतो, आपल्या छोट्याशा वहीत टिपणे लिहितो, आकृत्या काढतो. अशा प्रकारे विश्वनाथ आपल्या कामाशी एकरूप झाला आहे. यामधून विश्वनाथची कामाबद्दलची श्रद्धा आणि निष्ठा दिसून येते.
दिवस उगवायच्या आत तो कामाला सुरुवात करतो. दिवस मावळल्यावरही त्याचे काम सुरूच असते. विश्वनाथने रस्ते बांधण्याच्या आधी इन्व्हेस्टिगेशन घेऊन सर्वे केला, कॉम्प्रेसर मागवून सॉईल सॅम्पल घेतले, सविस्तर रिपोर्ट तयार केला. हे सर्व करीत असताना आपले वरिष्ठ अधिकारी मेजर बंबा यांना विश्वासात घेऊन विश्वनाथ माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. मात्र सिव्हिल ज्युनियर इंजिनियरच्या मार्गदर्शनापेक्षा मेजर बंबा यांना सैन्यातील शिस्त महत्त्वाची वाटते. त्यामुळे मेजर बंबा विश्वनाथला म्हणतात, इंजिनिअरिंगचा ज्ञान आणि त्यातल्या निसर्गाचा लहरीपणा, सैन्यातील शिस्त महत्त्वाची वाटते. हे काम पूर्ण करण्याच्या तारखा ठरलेल्या असतात, तशा त्या चीफ इंजिनियर आणि आर्मी कोर कमांडरला कळवलेल्या असतात. त्या तारखेप्रमाणे काम पूर्ण करण्याची जबाबदारी असते. त्यामुळे मेजर बंबा आर्मीमधील शिस्तीला महत्त्व देताना दिसतात. यामधून लेखकाने आर्मीमधील काटेकोर नियमांचे पालन करणाऱ्या अधिकाऱ्यांचे व्यक्तिचित्रण या ठिकाणी आपल्याला रेखाटलेले दिसून येईल. लेफ्टनंट विश्वनाथ मेंदळे हा साचेबंद काम करणारा इंजिनियर असतो. त्यामुळे तो आर्मीच्या शिस्तीत बसू शकत नाही. कोर्ट मार्शल झाल्यानंतरही तो आपल्या भूमिकेवर ठाम असतो. आपले विचार स्पष्टपणे मांडण्यात तो कुठेही कचरत नाही. रारंग ढांग या परिसरात रस्ते बांधणी करण्याअगोदर त्याने संपूर्ण सर्वे केला. त्यानंतर त्याने दोन पर्याय सांगितले. एक, रारंग ढांगच्या परिसराची आखणी बदलली किंवा त्या रस्त्याला आधार देणे. त्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, मात्र त्याला वरिष्ठांचा चांगला प्रतिसाद मिळू शकला नाही. परिणामी बॉर्डर रोडवर काम करणारे 6 गुरखे आणि सर्जेराव गायकवाड मरण पावले. सैन्यातील शिस्त महत्त्वाची आहे, मात्र त्याचबरोबर रस्ते बांधणाऱ्या इंजिनिअरिंगच्या हाती आलेले निष्कर्ष ते सुद्धा महत्त्वाचे असतात, त्याचाही विचार करणे गरजेचे असते, असे स्पष्टपणे आपले मत त्या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच रारंग ढांग या परिसरात पुढे असे अपघात होऊ नयेत यासाठी हे 8 खांब उभारले आहेत. मृत्यू पावलेल्या माणसांच्या नावे उभे केलेले खांब जिवंत माणसांच्या कामी येतील अशा आशावाद विश्वनाथ मेंदळे या ठिकाणी व्यक्त करतात. त्यांच्या कामातील प्रामाणिकपणा त्यांच्या बोलण्यातून जाणवतो. त्यामुळे शेवटी कोर्टाचे जज म्हणतात की शास्त्रातले ज्ञान, बांधकामामागील उद्देश, ज्या परिस्थितीत विश्वनाथ मेंदळे यांनी साहित्य वापरले त्यासाठी वरिष्ठांची परवानगी न घेता बांधकाम केले. हे सर्व विचारात घेता विश्वनाथ मेंदळे यांनी स्वतंत्र वृत्ती आणि बुद्धी पाहता असा माणूस सैन्याच्या शिस्तीत आणि कार्यपद्धतीत बसण्याची शक्यता नसल्याने त्यांचा 3 वर्षाचा